नमस्कार, Newsmall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
सोशल मीडिया हे व्हायरल होणाऱ्या व्हिडिओचं व्यासपीठ असतं, त्यामुळे कधी कोणता व्हिडिओ व्हायरल होईल याचा काही नियम नसतो. अनेक व्हिडिओ पाहून तुमच्या अंगावरती शहारे येतात. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतो. एक वृद्ध व्यक्ती घराच्या बाहेर एका कट्ट्यावरती बसलेला दिसतोय. रस्त्याच्या कडेलाच घर असल्यामुळे वृद्ध एका बाजूला रस्त्याकडे बघत बसलेला आहे. अचानक यावेळी कार त्या दिशेने येताना दिसतीये, त्यामुळे हे वृद्ध सतर्क होतात आणि तिथून बाजूला जाण्याचा प्रयत्न करतात. मात्र कारचं नियंत्रण सुटल्यामुळे कार भरधाव वेगात वृद्धाकडे येते. बघताना असं वाटतं की या धडकेमध्ये वृद्ध जखमी होऊ शकतात, मात्र वृद्ध थोडक्यात बचावले आहेत. हा व्हिडिओ पाहून एकच लक्षात येतं की काळ आला होता मात्र वेळ आली नव्हती. त्यामुळे आपण देखील वाहन चालवत असाल तर वेगावरती नियंत्रण ठेवणं फार महत्वाचं आहे, नाहीतर नाहक एखाद्याचा बळी यामध्ये जाऊ शकतो. Bureau report, News Mall eighteen, Ahmednagar.
शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत, शांत, निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel new Shyam family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून दहा मिनिटाच्या अंतरावरती. Veg non veg family restaurant, hotel new Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.